नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news महाराष्ट्रमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे.
जाहीरनामा दिला. त्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करतो असं आश्वासन दिलेलं आहे. गेली 3 महिने झालं त्यांचं सरकार येऊन, तरी त्या या शब्दावर बोलवून तयार नाही. आमचा शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. अर्धे झालेले आहेत, तरी या रोजगार हमीच्या कामामध्ये त्यांनी सुरू करणं गरजेचं आहे. ठिबक सिंचन, तुषार सिंचनचं अनुदान गेली 2 वर्ष झालं शेतकऱ्याच्या खात्यावर पडत, जे एजंट मार्फत देतात. आमची प्रमुख मागणी आहे की शेतकऱ्याचे बी बियाणे त्याचे पैसे त्या शेतकऱ्याच्या खात्यावर पडावे किंवा त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये खत बी बियाणे पडावे, ही प्रमुख मागणी आहे.
या ठिकाणी हा ट्रॅक्टर रॅली मोर्चा काढण्यात आलेला आहे. आताच आम्ही राज्यपालांना जिल्हाधिकारी मार्फत निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात असं म्हटलं आहे की विधानसभा निवडणुकीमध्ये या महायुती सरकारनं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करतो म्हणून आश्वासन दिलेलं, ते पाळलं गेलेलं नाही. मग आमचा प्रश्न आहे की शेतकऱ्यांचा सातबारा कधी कोरा करणार आहेत? दुसरं म्हणजे या ठिकाणी मागेल त्याला सौरपंपाची योजना त्यांनी काढली. प्रत्येक शेतकऱ्यांकडनं 30-40 हजार रुपये भरून घेतले, परंतु 2 वर्षापासून या ठिकाणी सौरपंप आलेला नाही. तिसरं म्हणजे ठिबक सिंचन योजना आणि स्प्रिंकलरची योजना आणली, 3 वर्षापासून अजून अनुदान रखडलं गेलेलं आहे. हे अनुदान कधी मिळणार आहे? दुसरं म्हणजे रोजगार हमी योजना, रोजगार हमी योजनेची कामं अर्धवट स्थितीमध्ये आता सध्या आहेत. अनेक रस्ते, अनेक विहिरी, अनेक योजना ही बंद आहे, तर हे रोजगार हमीची योजनेची कामं या ठिकाणी चालू राहायला पाहिजे. चौथं म्हणजे या ठिकाणी तुळजापूर आणि तामलवाडी ड्रग्ज प्रकरण आपण या जिल्हाभरात गाजतंय, महाराष्ट्रभरात गाजतंय. या ठिकाणी या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला काँग्रेस पक्षाकडनं या ठिकाणी लक्षवेधी सुद्धा केलेली आहे. आज तीर्थक्षेत्र तुळजापूर या ठिकाणी 700-800 तरुण ड्रग्सच्या आहारी गेलेले आहेत आणि आज जे काही पकडले गेलेले आरोपी आहेत हे भाजपचेच आहेत, भाजपच्या संबंधित आहेत. एक पिंटू मुळे नावाचा एक आरोपी त्या ठिकाणी भाजपच्या सभापतीचा मुलगा आहे. आज या ठिकाणी मला वाटतंय की ह्या आमदारांना, ह्या राणा जगजितसिंह पाटलांनी विचार करण्याची गरज आहे की आज तुमच्या जे काही तुळजापूरमध्ये सुद्धा भाजपचे पदाधिकारी त्यामध्ये अडकलेले आहेत, संशयित आरोपी म्हणून आहेत, तर कुणाची या ठिकाणी पर्वा न करता सगळ्यांना अटक होणं गरजेचं आहे, चौकशी होणं गरजेचं आहे, सक्तीनं या ठिकाणी अटक होणं गरजेचं आहे. आज मला वाटतंय की तिथं त्या ठिकाणी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न हे आमदार राणा जगजितसिंह पाटील करत आहेत. तिसरं सहावं म्हणजे या ठिकाणी कृषी विभागा अंतर्गत जे काही अनुदान बी बियाणं असतील, औषधं असेल, हे जे काही अनुदान आहे हे डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग होणं गरजेचं आहे. आणि आठवं म्हणजे महायुती सरकारच्या काळामध्ये मागच्या नंबर प्लेट वाहनधारक जे काही आपले आहेत त्यांची नंबर प्लेटमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात लूट केलेली जाते. आज इतर राज्यांना एक न्याय आणि महाराष्ट्राला एक न्याय का? आज 200 रुपये जर नंबर प्लेटला घेत असतील, मी उदाहरण देतोय, तर त्या ठिकाणी 800 रुपये या ठिकाणी महाराष्ट्रात घेतले जाते. ही वाहनधारकाची लूट या ठिकाणी थांबवण्यासाठी आमच्या विविध मागण्या आज आम्ही राज्यपालांना देत आहेत. या पुढील काळामध्ये जर ह्या मागण्या आमच्या मान्य नाही झाल्या तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि काँग्रेस पक्ष हा शेतकऱ्यांच्या सर्व नागरिकांच्या पाठीमागे राहील असं आश्वासन या ठिकाणी देतो.
काँग्रेस पक्षाचा काँग्रेस.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.